नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
आपण प्रदीपजी जयस्वाल साहेबांचं स्वागत. मान्यवरांचं अत्यंत मौलिक असे मनोगत आपण सर्वजण ऐकतोय, ज्यांच्या विशेष शैलीतून महाराष्ट्राच्या राजकारणावर, समाजकारणावर ज्यांची छाप आहे, ते आपल्या सर्वांचे लाडके मंत्री, महाराष्ट्र राज्याच्या रोजगार हमी योजना, फलोत्पादन तथा खारभूमी विकास मंत्रालयाचे लोकप्रिय मंत्री, ज्यांच्या सत्काराचं आणि सन्मानाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ते सन्माननीय नामदार भरत शेटजी गोगावले साहेबांचं या ठिकाणी मनोगत आपल्याला ऐकायचं. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवायच्या. आदरणीय भरत शेटजी गोगावले साहेब.
आवाज आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्या आई जिजाऊ माँसाहेब यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी, हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी आम्हा नाही. या भूमंडळाच्या ठाई आणि धर्मरक्षणापायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं, हे हिंदवी स्वराज्य व्हावं. ते हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत, जोपर्यंत या पृथ्वीतळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत त्यांचं नाव बदललं जाऊ शकत नाही. ज्यांनी कीर्ती संपादन केली म्हणून त्यांना संबोधलं गेलं, यशवंत, कीर्तिवंत, धैर्यवंत, शीलवंत आणि नीतिवंत, 32 मणांच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा, राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर पदवी बहाल करण्यात आली, ते धर्मवीर संभाजी महाराज यांनाही आपल्या सगळ्यांच्या वतीने मानाचा मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मराठी मनाचे मानवेंदू हिंदू हृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आज आपल्या या सरपंच विकास परिषद आणि याला उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र, अत्यंत जवळचे, कारण आम्ही सर्व समदुःखी आणि समसुखी अशा वातावरणातून इथपर्यंत आलेलो आहोत. ते आमचे संजयजी शिरसाट, आमचे दुसरे मंत्री नांदेडचे पालकमंत्री सावेसाहेब आता दुसऱ्या एका कार्यक्रमाला गेले तेही, आणि आता ज्यांचं आगमन झालं ते या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष कार्यरत असणारे आमचे सहकारी मित्र परमेश्वर जयस्वाल साहेब, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे जिल्हा प्रमुख राजेंद्रजी जंजाळ, दुसरे जिल्हा प्रमुख राजपूत, आमच्या महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख शिल्पाराणी वाडकर, त्याचप्रमाणे ज्यांनी आपले विकास जैन माजी महापौर, नंदकुमार घोडेले माजी सर्व मान्यवर मंडळी, पत्रकार बांधव, मित्र हो आणि सर्व मान्यवर म्हणजे आता संजय भाऊने आपल्याला आपल्या मनोगतात सांगितलं, मगाशी सावे साहेबांनी आपल्याला सांगितलं, आम्ही सामान्य कुटुंबातून इथपर्यंत आलेली मंडळी आहोत. म्हणजे मी पण एकेकाळी माझ्या गावचा बिनविरोध सरपंच म्हणून काम केलं. त्यानंतर पंचायत समितीचा अपक्ष सदस्य निवडून आलो. नंतर दोन वेळेला शिवसेनेचा जिल्हा परिषदचा सदस्य, दोन वेळेला सभापती झालो, दोन वेळेला आमची सौभाग्यवती सदस्य झाली आणि सलग संजय भाऊ आणि आम्ही चार वेळेला आपापल्या मतदारसंघामधून, संजय तू पण चार वेळाच आहेस ना, चार वेळेला हे आमचे जयस्वाल साहेब अगोदर खासदार झाले आणि मग आमदार आमदार होत आले. तर अशा प्रकारे आम्ही काम करणारी मंडळी आहोत. आम्ही शून्यातून इथपर्यंत आलेलो आहोत. पायरी पायरीने चढत आलेलो आहे, डायरेक्ट कळसाला हात लावत नाही आम्ही. आणि म्हणून आज जे काय आपल्या समस्या, आपली गाऱ्हाणे, आपले जे काय अडचणी आहेत त्या घेऊन आम्ही इथून जाणार आहोत. आमचे नेते मंडळी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही मंत्री, कारण शेवटी मी नेहमी सांगत आलेलो आहे आमच्या नेत्यांना, आमच्या ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायती हा राजकारणाचा आमचा पाया आहे. जसं महानगरपालिका, नगरपालिकांची प्रभाग रचना असते, तसे आमच्या ग्रामपंचायती आहेत. आणि ग्रामपंचायतीचा आमचा जर पाया मजबूत असेल तर त्याच्यावरती कळस चढवता येतो. मग तो पंचायत समितीचा असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकीचा असेल अथवा खासदारकीचा असेल, हे सगळं आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आणि आम्ही आमदार खासदार कुठून बनवतो? ग्रामपंचायतीच्या मतदारसंघातून बनवतो. कारण अनेक ग्रामपंचायतीच्या मतदारसंघातून मतदार झाल्यानंतरच त्या भागातल्या पंचायत समितीचा सदस्य होतो, जिल्हा परिषदेचा सदस्य होतो, त्या विभागातला आमदार होतो, त्या विभागातला खासदार होतो. त्याच्यामुळे आम्ही कोणी कितीही जरी मोठे झालो तरी आम्ही मागच्या आठवणी कधी विसरता कामा नये आहे. जसं आता संजयनी सांगितलं की आम्ही शहरामध्ये असल्यामुळे नगरसेवक झालो. आम्ही ग्रामीण भागामध्ये असल्यामुळे सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य होत आम्ही पुढे आलो. म्हणजे आमचे जयस्वाल साहेब पूर्ण शहरी भागामध्ये असल्यामुळे ते नगरसेवक पासून आलेले आहेत. तर असे अनेक महापौर म्हणतात ना, तर म्हणजे आज आपण सरपंच आहात, तुमच्यातला एखादा चांगला कार्यकर्ता काम करणार.
महाराष्ट्रामध्ये सरपंच विकास परिषदच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य सरपंचाचा विकास कसा व्हायला पाहिजे आणि येणाऱ्या अडचणी या विषयासाठी आज मी आदरणीय रोजगार हमी योजनेचे मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब होते, या जिल्ह्याचे पालकमंत्री शिरसाट साहेब होते, नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री सावे साहेब होते. या सगळ्यांच्या माध्यमातून या सरपंचाचा विकास कसा होईल, यांना निधी कसा मिळू शकतो, ह्या माध्यमातून आम्ही या एक छोटीशी आज विकास परिषद घेतलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये किमान म्हणजे येणाऱ्या काळामध्ये खूप मोठ्या ताकदीने या महाराष्ट्रामध्ये आम्ही या विकास परिषद चालू करू. आणि महाराष्ट्रातल्या तमाम सरपंचांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी ज्या ज्यावेळी काही अडचण भासेल त्या त्यावेळी मला संपर्क करावा. ज्या ज्या अडचणी तुम्हाला वाटत असतील, ज्या ज्या विकासाचा विषय असेल, असे कोणताही जरी ग्रामपंचायतच्या लेवलचा प्रश्न असेल, विकासाचा प्रश्न असेल, त्यावेळी मी तुम्हाला 100% तुमच्यासोबत राहीन एवढा शब्द देतो. आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य विकास परिषद आज मोठ्या ताकदीने आज त्यांचं लॉन्चिंग झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये या माध्यमातून आम्ही ही संघटना ताकदीने मोठी उभी करू आणि राज्यातल्या सरपंचाला न्याय देण्याचं काम करू.
तुम्हाला सरपंच विकास परिषद का घ्या वाटले, याच्या मागचं काय प्रश्न?
नाही, गेले अनेक गावामध्ये आज बी मी महाराष्ट्रामध्ये खेडेपाडे अनेक खेडे फिरतो, अनेक अनेक खेडेगावात जातो, वाड्या वस्त्यावर जातो. हे जात असताना विकासाचा अजूनही विकास वंचित आहे. काही जाग्यावर आजही विकास थांबलेला आहे. काही जागेवर सरपंचाची अडचण असते, काही जागेवर राजकारणाची अडचण असते, काही जागेवर पक्षाची अडचण असते. या सगळ्या माध्यमातून या गावाचा विकास व्हायला पाहिजे, या वाडीचा विकास व्हायला पाहिजे, त्यांना रस्ते मिळायला पाहिजेत, लागणाऱ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये आम्ही ताकदीने संघटना उभी केलेली आहे.
किती राज्यभरातून किती सरपंच आले होते?
नाही, किमान आज तर 350 सरपंच होते. आज महाराष्ट्रातून नागपूरहून सरपंच आले, बारामतीतून सरपंच आले, कन्नडचे तर होतेच, जिल्हा तर जाऊ द्या, जिल्ह्यातले सगळेच होते, पण महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यातून सरपंच या सरपंच परिषदेला आले होते. सरकारने सुद्धा याच्यावर विचार केला पाहिजे. आमच्या मागण्या सरकारपुढं मांडलेल्या आहेत, ते त्यांनी मान्य करावात आणि सरपंचाला न्याय देण्याचं काम करावं.
सध्या काय काय प्रश्न आहे शेतकऱ्या सरपंचाचे आणि तुम्ही कसे मांडणार याच्यात भविष्यात काही अधिवेशन काय असं बोलणार आहे?
नाही, घेणार ना अधिवेशन. सध्या थोडंसं आता एकदा आज आम्ही येणाऱ्या अधिवेशनाच्या काळामध्ये सगळ्या मंत्र्यासोबत एक बैठक लावू, सगळ्या सरपंचाला घेऊन सोबत राज्याची एक बैठक लावू. त्याच्यावर आमचे जे जे विषय असतील ते राज्याच्या मुख्यमंत्र्यासमोर मांडू. त्याच्यातून कशा पद्धतीचा विकास होतो, काय अडचण येते, त्या माध्यमातून आम्ही ते पुढे जाऊ. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आम्ही सरपंच परिषदेच्या माध्यमातून 100% या महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या सरपंचाला मदत करण्याचं काम करू.
धन्यवाद.
बाळासाहेब सानप.